काय म्हणाल तुम्ही त्याला आधी पण विरोध ते टिकणार आहे का याचं उत्तर सरकारकडं नाही आम्ही टिकून दाखव म्हणतो आम्ही ऐकतो असं नसतं असं होत नाही सर कारण ती ओपन कोर्टात फिरी जाणार आहे का क्युरिटी पिटिशन च्या माध्यमातून ते जाणार आहे का तर नाही परंतु ते आता लादायच मला वेद चालवली त्यांना माझी की यांनी हो म्हणावं म्हणजे समाज ते स्वीकारी आम्ही गोलाल उधाळा समाजाने राज्यात उधाळा आता ते खोटं आरक्षणच समाजाला नव्हतं मराठा आणि कुणबी एकच हे सिद्ध झालेले कारण तसे सत्तावन्न लाख पुरावे सापडले होते यापेक्षा पुरावा काय पाहिजे तुम्हाला पुरावा लागत होता ना अगोदर तर तुम्हाला गिरीश महाजन साहेब येतात होते म्हणायचे कायदा पारित करायचा असला तर आधार लागतो आता सत्तावन्न लाखाचा आधार मिळाला त्याच्यानंतर तुम्ही सगळे वेळेची अंमलबजावणी आधी सूचना काढली आता अंमलबजावणी कधी करायची हे तुमचं काम आहे तुम्ही ते करा विनाकारण हे लागू नका समाज घेणार नाही पण वारंवार दावा की आरक्षण टिकणार आहे भाषेत सगळ्या तरी तुमचा काय आयुष्य कोणतं सरकार म्हणत नाही प्रत्येक सरकार म्हणतात आम्ही विकास करू पंचाहत्तर वर्षे लागेल उदाहरण म्हणून द्या विकास करू पंचाहत्तर वर्ष कि प्रश्न येत पाणी द्या तसं प्रत्येक जण म्हणतोच की टिकणार नाही गेल्यावर आमच्या पोरांचं वाटत होतं झालं मग पाच पाच वर्ष झाले पोरांचे आयुष्य गेले त्याच्यात नोकऱ्यात हे टिकणार नाही आणि हे आरक्षण इतकं कमकुवत आहे की ईशी बी सीपेक्षाही मेडिकल कॉलेजचा विषय नाही तसं एका मी एका पत्रकार एका प्रेसला ते आलेलं आहे त्याच्यावरती बोलतोय की हे मेडिकलला नाही इंजिनिअरिंगला नाही आहे मग मोठमोठ्या विषयांना नेमकं आहे ने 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 का, है का सरळ सेवा भरतीत मग काय हे छोटे छोटे विद्यापीठ आहेत दोन तीन त्यांच्या देणार तुम्ही मग तिथं ज्या फीस या तर आम्ही बसतो त्याच्यात सॉरी ईबीसीतून बसतो आम्ही त्याच्यात आम्ही त्याच्यात बसतो त्या सवलतीत आम्ही बसतो आम्हाला गरज काय तीच की काय कामाला येते काहीच नाही आता भरतात झाल्या उद्या रद्द झाली आले पोरं घरी हो रद्द झाले जा दा घरी तुम्ही झालं वाटलं आमच्या पोरायचं त्यापेक्षा सरकारनं आणखीन बी शांतपणाची भूमिका घ्या उगाच षडयंत्र रचून मला गुतून माझ्या समाजाचा वाटप करायचा भाग तुम्ही करू नका त्या प्रयत्नाचा कारण मी काय समाजाचं वाटप होऊन जाणार नाही तुम्ही मला जेलला गेला कुठं टाकलं तरी मी जेलला सडन समाजाशी निष्ठाच ची केणार नाही मी माझ्या समाजाला बाप म्हणलं त्याची गद्दारीच नाही करणार तुम्हाला ओबीसीतून आरक्षण द्यावं लागणार आहे सगळ्या वायऱ्यांचे आणि सगळ्या वायरं त्याला अडचण काय बघ ओबीसी बांधवांच्या सुद्धा सगळ्या वायरं त्याचा फायदा होणार असा जे आहे असा तो आधी सुचना येतो तुम्हाला अडचण काय तुम्हाला जे मागे ते देत नाही हैदराबाद संस्थांचं तुम्हाला हैदराबादचं गॅजेट घ्यायला वेळ लागत नाही ते घेणार जेनग्यांना एकोणीसशे एकशे घेणार तुम्ही अठराशे एक्क्याऐंशी जेनगणांना घेणार तुम्ही हैदराबाद संस्थांचं गॅजेट घेणार तुम्ही बॉम्बे गव्हर्नमेंटचं घेणार जे खरं ते घेणार आणि खोटं आमच्या गळ्यात लक्काला लागले कसा घेणार आम्ही आणि वरून फटे केसेस करणार आणि आमच्यावर दबाव आणणार आमच्या अंतर्वनाचे मंडप काढायला लावणार आमचे लोकच नुतून येणार काय अधिकार तुम्हाला आमचे लोक उचलून नाही बसलेले हे कोणती पद्धती तुमची राज्य चालवण्याची राजेश टोपेंच नाव वारंवार येते त्यांच्याच कारखान्यात बैठका झाल्या त्यांच्या कारखान्यातून पोलिसांवर फेटलेले दगड त्या ठिकाणी आले कारखान्यातून <coughs> दगड कुठे आले असत मला माहित नाही हे त्यांना माहित असत कुठून आलेत कोणी बैठक घेतल्या काय घेतल्या आपण पहिल्यापासूनच आजच नाही माझ स्वतःच समर्थन करत नाही मी तर दुसऱ्याचं काय जिथं शांततेत आमचं पहिल्यापासून चावल आम्ही समर्थनच केलं नाही बाकी गोष्टीच सगळं तुमच्या जवळ आहे फक्त खरं खरं करा खरं खरं करा होऊन आता दूध पाणी का पाणी हो द्या आता स्वागत आहे तुमचं त्या अटक करायच्या मागणी केल्यात या फक्त मराठा आमदारांनी एक लक्ष ठेवा गोरगरीब मराठीचं कल्याण होते पक्षाच्या नेत्याला मोठं म्हणून जातीची गद्दारी करून जातीचा वाटोळ करू नका लक्षात असू दे कवाच जाता या राज्याचे तुम्हाला माफ नाही करणार कवाच आ, मला काय बोलत होता तुम्ही तुम्ही तेच रचलेले हे तुमचं मुंबईला जायचं रॅलीपासूनच आहे तुम्ही ते आत्ता साधणार होता म्हणून त्या दिवशी मी म्हणलोय तुम्हाला <laughs> मला काटा आहे ना मी मराठा समाजाचा आणि सत्ताचा मधला हे काढावं लागेल असं तुमचं म्हणणं आहे देवेंद्र फडणवीस साहेबांचं मी काटा घातच नसतो तर मारणार आहेत ना म्हणून मुंबईने निघालो त्यांचा मार दारात देतो मी मराठ्यांना आधीच सांगितले आणि ते षडयंत्र सुरू आहेत गुन्हे दाखल करणार नाही आता रास्ता रोखत केले शांत झाले कसं रास्त रोख करता तुम्ही लोक कस का अटक करायला लागले तुम्ही आंतरवाडीचे नेता जालन्याचे नेता आंबेच नेता कशा म्हणून काय कारण उद्यापासून आमचा तुम्ही अटक करायचा नाही विनाकारण आंतरवाडी शांत आंदोलन सुरू आहे मोडतात तो आंतरवाडीचा मंडप म्हणजे मराठ्यांची अस्मिता आहे महाराष्ट्रातल्या त्यांनी सव्वा दीड करोड मराठ्यांना ओबीसी आरक्षण दिले त्याच आरक्षण त्याच मंडपनं हे आरक्षण दिले आणि सगळ्या सोयऱ्याच्या अंमलबाजवणी देणार आहे त्याच मंडपनं माझा करोड मराठा एक केला त्या अस्मितांची मंडप उचलित व्यासपीठ उचलितात छत्रपतीचा पुतळा त्याच्यावरती उचलता लावा हात तुम्ही त्याला मराठ्याच्या अस्मितेला हात घालणार तुम्ही मराठी घरात बसणार फडणवीस गृहमंत्र्यांना हे दंगले घालायच राज्यात काय स्वप्न लागता राव तुम्ही तुम्हाला आणखी सांगतो मराठ्यांचे नाराज लाटांवर घेऊ नका गुलाबी गुलाबीना तुम्ही अंमलबाजवणी करा तोडगा काढा बाकीच करू नका आणि परत काही अर्थ काढू नका दिलगिरी व्यक्त केली याचा इकडून मागे सरकारला पुढे सरकार तुम्ही ज्या नेमल्यात ना आता आता होऊन जाऊन त्याचं स्वागत केलं अटक बी करा आणि चौकशी करा मी तयारी आत्ता लगेच त्याच्यापासून माग हटू नका आता मराठ्यांचे लाट नाराजीच्या अंगावर घेऊ नका मला जर तुम्ही अटक केलं ना या राज्यात भूक हत्ताल होणारे करोड लोक मराठी जसा सर्केला कापूस फुटतो ना तुम्हाला रस्त्या रस्त्यावर वावरा वावरा तुझते मराठीच दिसणारे अमरशनला बसले बघा भूक हडता देशात जगात झाली नसते मराठ्यांना खेळता अन्याय करता मराठ्यावर पद आले तुमच्या म्हणून